आंदोलन करा असे कान जात आहेत आणि देवेंद्र फडणवीस पाटलांना एवढं आवाहन करणार आहे हो की मान्य देवेंद्रजीवर आरोप करून आरक्षण मिळणार आरक्षण आपल्याला दिलं आणि ते सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या नतरष्टपणामुळे नाकारतेपणामुळे उद्धवजी असतील त्यांचे नेते शरद पवार असतील यांनी ह्या सगळ्या मराठा आरक्षणाला जे काही लोक आरक्षणाबद्दल जी भूमिका घेऊन आरक्षण घालवलं स्वतः मान्य शरद पवारांनी अनेक वेळा सांगितलं की मराठा समाज आरक्षण देता येत नाही ती जारी भूमिका मांडली नाही त्याबद्दल काय जाणके पाटलं ते बोलत नाही फक्त मान्य फडणवीस साहेबांनी टीका केली म्हणून त्याला जातीयवाद रंग देऊन म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यायला त्यांचा विरोध आहे की त्यांच्या नेतृत्वाखालीच मराठा समाजाला आरक्षण मिळालं होतं आणि आजही आमचं महावित्र सरकारच आरक्षण देण्यासंदर्भात बने शिंदे साहेबांनी ती भूमिका घेतली आणि आता सुद्धा सरकारची तीच भूमिका ओके थँक्यू सोरा